अय अय झाला का सेमिनार?
काय सर, काय सांगू तुला बाबा बाबा बाबा, सेमिनार फुल भरलेला.
हम्म हम्म
हा, असे इकडं जवळ पाच पन्नास पोरं, इकडं पाच पन्नास पुरी, समोर ज्येष्ठ नागरिक, आमचे सगळे डायमंड झालेले, कोणी ईगल झालेलं, कोणी सिल्वर, कोणी काय काय, सगळे असे बसले होते, प्लॅटिनम, गोल्ड सगळे.
हो हो हम्म सिल्वर. हम्म हम्म
आणि त्यात माझी एंट्री झाली. सर सर काय म्हणले असतील सांगतो तुला, सर काय म्हणले असतील तर welcome and I am introducing one man who is lots of effort and become a diamond.
फुलं टाकली का तुमच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्या? हं. हम्म हम्म
Please give a big hand for Lakhan Chavan.
Lakhan Chavan.
लगेच इकडून माझ्या अंगावर फुलं, इकडून माझ्या अंगावर फुलं, मी असं चलत म्हणून.
तिकडून फुलं आणि पोरं पुरी आणून बी तुम्हाला असे फुलाचे गुच्छे देत असते ना?
हम्म, माझे सत्कार झाले जवळजवळ आठ.
आठ
हम्म, आठ सत्कार झाले.
बाय बाय बाय.
जवळजवळ बारा ते तेरा जणांनी मला असं मिठी मारून शुभेच्छा दिल्या डायमंड झाल्याबद्दल.
हम्म. होय, डायमंड झालात तुम्ही.
आणि जेवायला तुला काय सांगू बाबा बाबा, बघायची सोय नाही, लय होतं.
काय होतं? काय काय होतं? हां हां हां
चिखल खूप आहे रे इकडे.
हो ना. आणि हे हो कुठे आहे चेक? चेक कुठे आहे तुमचा?
काय ना
कितीच आहे?
कितीचा असं
कितीच आहे चेक?
तू सांग, कितीचा असं.
तुम्ही सांगा कितीचा आहे चेक? तुम्ही चेक कितीचा आहे सांगा.
अरे बघतीस काय रागानं, नेटवर्क मार्केटिंगचं सगळं एकदम हे केलंय वाघानं.
काय केलंय?
नेटवर्क मार्केटिंग सगळी हलवून टाकली.
चेक कुठे आहे?
खिशात आहे.
चेक कितीचा आहे?
कितीचा असं,
कितीचा चेक आहे?
कितीचा आहे असं
चेक कितीचा आहे?
तू सांग ना
तुम तुम्ही तुम्ही गेलतात ना दीड करोडचा चेक आणायला, one point five C R.
पहिले. ऐकून तर घे, ऐकून घे पहिले.
हां बोला बोला बोला.
माझ्यापेक्षा सिनियर आहेत का त्यांचा सुद्धा आणखीन एक point five one point five करोडचा check नाही आला का?
हो
त्याला कारण एक आहे सर, फक्त काय म्हणलं माहिती का, आपले आपण फक्त एक तीनच गोष्टी केल्या पाहिजे.
हां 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 काय केलं पाहिजे?
नंबर एक हार्डवर्क, नंबर दोन हार्डवर्क, नंबर तीन hard work, hard work, hard work, hard work.
हं, हं, हं. Hard work hard work hard work. माणसं लुटणे, माणसाला लुबाडणे, माणसाकडून दहा दहा हजार घेऊन तुमच्या कंपनीची भरती करणे, हे तीन नियम आहेत.
Sir म्हणले आजचा जे दिवस आहे हा दिवस नंतर तुझ्या जिंदगीत कधी येणार नाही का?
हां हं. कधीच येणार नाही. हं.
कालचा दिवस वापस येऊ शकतो?
नाही नाही येऊ शकत.
नाही येऊ शकत.
हं.
तुम्ही झोपलेला असताना जर तुमच्या कुटुंबाला जर पैसे भेटत असतील तर आणखीन तुम्हाला बिझनेस कसला पाहिजे?
हं. हं. लाकूड लय निबर आहे, पाण्याने भिजले पण लय निबर आहे. चेक कितीचा आलाय सांगा.
छत्तीसशे पन्नास रुपयाचा चेक आला. आणि ऐकून घे, सर म्हणले ही जी अमाऊंट आहे छत्तीसशे पन्नास, छत्तीसशे पन्नास रुपये you can be convert into three point sixty five zero C R, म्हणजे तीन करोड सहाशे पन्नास.
हं. तू निघ निघ निघा तुम्ही, निघा.
काय?
मी लय रिस्पेक्ट दिली हा, तर तुम्हाला चपलीनेच हाणेन मी.
अरे ऐकून तर घे पहिले.
तुम्ही पहिला निघा हिताललं, मी दंडुक्यानेच बडवीन तुम्हाला.
थांब, हे
तुमच्या टकुऱ्याच्या दोन भांगा करीन. तुम्ही चार मुलांचे चाळीस हजार घातले त्या कंपनीमध्ये, छत्तीसशेचा चेक घेऊन आलात. अहो तुम्हाला लाज वाटते का लाज? निघा निघा इथून निघा. अहो चाळीस हजार घातले तुम्हाला पाप लागत ना त्या पोरांचं, त्या पोरांचे चेक आले एकशे वीस दोनशे वीस. अहो तुम्हाला लाज वाटते का लाज? चाळीस हजार कंपनीची भरती केली ना तुम्ही आणि छत्तीसशे रुपयाचा चेक कुठं तुमचा मुर्दा पाडी ते.
तुझं झालं का? तुझं झालं का बोलणं?
आ काय बोलू, काय राहिलंय बोलायचं?
तुझं बोलणं झालं का? मी बोलू मी बोलू का?
तुमचा आणि माझा संबंध नाही. तुम्ही एक तर त्या नेटवर्क मार्केटिंगला चूज करा, नाही तर मला चूज करा. दोन्हीपैकी एक निवडा तुम्ही लवकर.
तुला जर निवडलं तर नेटवर्क मार्केटिंग जे आहे वो बुरा मान जाएगी.
हम्म हम्म हां ते नेटवर्क मार्केटिंगला निवडा आणि ते लोकाला घाला खड्ड्यामध्ये, दहा हजार घेऊन घाला त्या कंपनीमध्ये लोकांचे नेऊन. मला जमणार नाही असली फालतूगिरी.
लवकरात लवकर बर मी निवडतोय नेटवर्क मार्केटिंगला आणि नेटवर्क मार्केटिंगला निवडून सक्सेस होऊन तुझ्यापाशी येईन.
निवडा जा. हम्म माझे येऊ नका, येऊच नका, नका बनू काबिल जा.
आमचे सर काय म्हणले माहिती का? काबिल बनव काबिल. तुम्ही जेव्हा काबिल होता ना तेव्हा सक्सेस, तेव्हा नोकऱ्या सक्सेस पैसा छक मारते तुम्हारे पीछे आ जाएंगे.
तुमचा माझा संबंध नाही, निघा. हम्म.
बाबा रणछोड़दास कहते थे.
हम्म, जा.
लवकरात लवकर I will get back.
हो घ्या घ्या जा. तुमचं काळं तोंड दाखवू नका आणि ते तुमची नेटवर्क मार्केटिंग घाला चुलीमध्ये. फुगीर कुठलं.